नमस्कार, आज आपण उडीद डाळीचे एक किलोच्या प्रमाणामध्ये रेडीमेड मसाला वापरून पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आणि हे पापड लाटण्याचा तुम्हाला बिलकुल कंटाळा येणार तर नाहीच, पण पापड वाळल्यानंतर छान असा पिवळसर पांढरा रंग येईल. त्याचबरोबर तळल्यानंतर पापड खूप खुसखुशीत होतात, तोंडात टाकताच ते विरघळतील अशा प्रकारचे हे पापड तयार होतात. तेव्हा इथे मी अगदी सविस्तर व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे, तेव्हा व्हिडिओ पाहत राहा. तर इथे उडीद डाळीचे पापड बनवण्यासाठी एक किलो मी ही उडीद डाळ घेतलेली आहे. उडीद डाळीला पांढरी धूळ असते पहा, किंवा बऱ्याचदा बोरिक पावडर लावलेली असते, तेव्हा ती काढून घेणं खूप गरजेचं असतं. त्यासाठी एका मोठ्या घमेल्याला मी असं कापड बांधून घेत आहे. तुम्ही मलमलचं किंवा साडीचं असं पातळ कापड बांधून घ्या आणि त्यावरती अशी डाळ घालायची आणि या कपड्याला हे डाळ चोळायची, म्हणजे मग त्याला काही धूळ किंवा पावडर असेल तर ती भांड्यामध्ये गाळली जाते. तर बाउलमधली न साफ केलेली डाळ आणि ही साफ केलेल्या डाळीचा रंग तुम्ही पाहू शकता, लगेचच आपल्याला फरक दिसून येतो. तर अशाच पद्धतीने मी ही बाकीची डाळ देखील साफ करून घेते. ही डाळ कपड्याने साफ करण्यापूर्वी डाळ मी एकदा चाळणीने चाळून आणि सुपाने पाकडून घेतली होती, तरी देखील तुम्ही ते पाहू शकता कपड्याने जेव्हा आपण डाळ साफ करून घेतली तेव्हा अशी काळपट धूळ निघालेली आहे आणि इथे या कपड्यालाही काही धूळ लागलेली आहे, त्यामुळे आपले हे पापड काळे होण्याची शक्यता असते. आणि ही डाळ साफ करून घेण्याची अजून एक पद्धत दाखवते. असं एखादा कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्यावरती थोडी थोडी डाळ घालून अशा पद्धतीने ही साफ करून घ्यायची. तुम्हाला कोणती पद्धत योग्य वाटते ते तुम्ही इथे वापरू शकता. तर इथे सर्व डाळ मी स्वच्छ करून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने अगदी बारीक अशी दळून घ्यायची आहे. आणि पापडचं पीठ मळण्यासाठी इथे मी एक मोठी परात घेतलेली आहे आणि त्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं, कारण हे जे पापडाचं पीठ असतं ते खूप चिकट असतं, मग ते परातीला खूप जास्त चिकटतं, म्हणून व्यवस्थित तेल लावून घ्या. आणि इथे एक मोठे तीन चमचे म्हणजे साधारण अर्धी वाटी पीठ मी बाजूला ठेवलेलं आहे, ते आपल्याला पापड लाटण्यासाठी उपयोगी पडणार आहे. आणि हे पीठ आता परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे हे पापड बनवण्यासाठी रेडीमेड पापड मसाला शंभर ग्रॅमचं एक पॅकेट एक किलोसाठी पुरेसं होऊन जातं. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही मसाला इथे वापरू शकता, पण आमच्याकडे हे रामबंधू पापड मसाला वापरून उडीद डाळीचे पापड जे बनले जातात ते सर्वांनाच खूप आवडतात, त्यामुळे मी हाच मसाला वापरते. आणि हा मसाला एकदा अशा पद्धतीने चाळणीने चाळून घ्या. चाळल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे हे जे मोठे मोठे मिरीचे कण आहेत ना, त्यामुळे पापड लाटताना फाटले जातात आणि ते मिरी सुकल्यानंतर पडते, तेव्हा त्याचा काहीच उपयोग होत नाही. त्यामुळे आपण काय करणार आहे, हा जो जाडसर मिरीचा भाग आहे किंवा हे पापड खार आहे तो एकदा मिक्सरमधून दरदरीत वा फिरवून घेणार आहे. त्यामुळे काय होईल तर पापड व्यवस्थित लाटता येतील आणि खूप अगदी बारीक पावडर करायची गरज नाही, त्यामुळे पापडांचा रंग बदलू शकतो, खूप काळपट होऊ शकतो. त्यामुळे अशा पद्धतीने दरदरीत हे फिरवून घ्या. तर इथे पातेल्यामध्ये अर्धा ग्लास पाणी मी घालते आणि हे गॅसवरती आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम झालं की यामध्ये मिक्सरला फिरवलेला मसाला, त्याचबरोबर चाळणीने चाळल्यानंतर प्लेटमध्ये जो मसाला खाली आला तो मसालाही घालायचा आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे.
मसाल्याच्या गुठळ्या राहणार नाहीत अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे. उरलेला मसालाही घातलेला आहे आणि हे जे मसाल्याचं पाणी आहे हे पूर्णपैकी थंड झाल्यानंतरच आपल्याला पीठ मळायला घ्यायचं आहे. इथं हे पाणी थंड झालेलं आहे आणि या पिठामध्ये असं पसरून घालायचं म्हणजे सगळीकडे एकसारखा मसाला लागला जाईल. आणि हे उडीद डाळीचं पीठ खूप चिकट असतं, त्यामुळे ते मळताना आपल्या हाताला आणि परातीला खूप जास्त चिकटतं, म्हणून हातालाही तेल लावून घ्यायचं आहे आणि मगच पीठ मळायला सुरुवात करायची आहे. तर सुरुवातीला मी असंच हा मसाला आहे तो सर्व पिठाला व्यवस्थित लावून घेते. आणि हे पीठ खूप हलकं असतं, त्यामुळे थोडा हात लागला हे झालं तरी ते पीठ खूप उडतं. तेव्हा हलक्या हाताने हे सुरुवातीला एक दोन तीन भाग केलेले आहेत मी आणि थोड्या थोड्या पिठात पाणी घालून घट्टसर असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम सर्व पिठामध्ये पाणी घातलं तर पीठ सैल होण्याची शक्यता असते, तेव्हा इथे मी दोन तीन बॅचमध्ये थोड्या थोड्या प्रमाणात असं पीठ घेत आहे आणि मळून घेत आहे. तर हे पापडाचं पीठ आहे ते खूप घट्ट मळावं लागतं. हे जर सैल झालं तर पापड आपल्याला लाटता येत नाहीत, म्हणजे ते चिकटतात सारखे लाटण्याला आणि पोळपाटाला, किंवा मग ते दुमडले जातात. म्हणून जितकं शक्य होईल तितकं घट्ट पीठ तुम्ही हे मळून घ्या. आणि हे पीठ मळताना जरी घट्ट दिसलं तरी ते भिजल्यानंतर किंवा जेव्हा आपण पीठ कुटून घेतो तेव्हा ते सैल होतं, तेव्हा सुरुवातीला खूप घट्ट असं हे पीठ मळून घ्यायचं आहे.
तसं पाहायला गेलं तर हे उडीद डाळीचे पापड पावसाळा सोडलं तर वर्षभरात आपण केव्हाही बनवू शकतो, पण महिला शक्यतो हे उन्हाळ्यातच बनवतात, म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. आणि या अगोदरही उन्हाळी वाळवणाचे बरेच व्हिडिओ मी आपल्या या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. त्यामध्ये कुरडई, सांडग्यांचे प्रकार, उपवासाचे वाळवण अशा बऱ्याच रेसिपी आहेत. या उन्हाळी वाळवणाची जी प्लेलिस्ट आहे त्याची लिंक मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्स आणि स्क्रीनवरती आय बटनमध्ये देते, ती नक्की चेक करा. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. सोबत शेजारील बेल बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तुम्ही सर्वांनी माझ्या उन्हाळी वाळवणाच्या रेसिपींना खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. तर हे पीठ मळण्यासाठी एकूण मला सव्वा ग्लास पाणी लागलं, म्हणजे जे मसाला मिक्स केलेलं पाणी होतं ते पकडून सव्वा ग्लास पाणी लागलं. कोरड्या पिठाचा वापर करून हाताला आणि परातीला लागलेलं पीठ मी व्यवस्थित काढून घेतलं आणि घट्टसर असा गोळा मळलेला आहे. शेवटी एक चमचा तेल लावून मळून घेतलं आणि आता हे पीठ आपल्याला कमीत कमी दोन तास तरी भिजत ठेवायचं आहे. त्यासाठी अशा पद्धतीची प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे. यामध्ये व्यवस्थित पीठ भिजतं. तुम्ही हवं तर डब्यामध्ये किंवा पातेल्यात ठेवू शकता. तर इथे दोन अडीच तास झाले मी हे पीठ भिजत ठेवलं होतं बाजूला आणि तुम्ही पाहू शकता याचा रंग बदललेला, एक चमक आलेली आहे आणि मऊ दिसत आहे हे पीठ. म्हणून हे भिजत ठेवणं खूप गरजेचं असतं. आणि सुरुवातीला कसं असं घट्ट दिसत होतं आणि एकसारखं दिसत नव्हतं, तर भिजल्यामुळे खूप छान चमक आलेली आहे त्याला. तुम्ही हवं तर हे पीठ मिक्सरला फिरवून घेऊ शकता पण मी ते पाटा वरवंट्यावर हे पीठ ठेचून घेणार आहे. त्यासाठी या पूर्ण पिठातलं अर्ध पीठ मी बाजूला ठेवते आणि अर्ध पीठ इथे मी ठेचून घेणार आहे. त्यासाठी हा जो वरवंटा आहे त्याला तेल लावून घ्यायचा आहे, म्हणजे पीठ वरवंट्याला किंवा पाट्याला चिकटलं जाणार नाही. तर सोशल मीडियावर मी बरेच व्हिडिओ पाहिले की पीठ न कुटता बनवा उडीद डाळीचे पापड. तर पीठ कुटण्याला काय अडचण आहे ते माझ्या लक्षातच येत नाही आहे. तुम्ही हवं तर मिक्सरला फिरून घेऊ शकता, पण पाटा वरवंटा असेल तर नक्कीच पाटा वरवंट्यावर हे पीठ कुटून घ्या. यामुळे खूप छान रिझल्ट येतो. तुम्ही स्वतःच त्याचा अनुभव घेऊ शकता. पीठ न कुटता जे पापड आपण बनवतो ते कडक होऊ शकतात आणि त्याचा रंगही चांगला येत नाही. त्यामुळे पीठ जर कुटलं तर पापड तर छान पांढरट पिवळसर होतातच, छान चमक येते, पण तेलकट होत नाहीत आणि तळल्यानंतर छान असे त्याला बुडबुड येतात. त्यामुळे पापड खुसखुशीत होतात, तोंडात टाकताच ते विरघळले जातात. त्यामुळे साधारण हे एक किलोचं जे पीठ आहे त्याच्या दोन बॅच केलेले आहेत, तर एक बॅचला साधारण तीन चार तीन चार मिनिट लागतात, तर एकूण सात ते आठ मिनिटांमध्ये तुम्ही हे पीठ कुटून घेऊ शकता. फार काही मेहनतीचं काम नाही आहे, ते पटकन होऊन जातं. तेव्हा नक्की अशा पद्धतीने हे पीठ कुटून तुम्ही पापड बनवा. त्यामुळे पापड लाटायलाही सोपं जातं, तिथे आपला वेळ वाचतो, पटपट पापड लाटले जातात, पापडांना रंग छान येतो, एक चमक येते. तर इथं तुम्ही पाहू शकता हे जे पापडचं पीठ आपण जे कुटलेलं आहे त्याचा रंग कसा दिसत आहे, त्याचं टेक्स्चर कसं आहे आणि हे न कुटलेलं पीठ कसं आहे. तुम्ही हे पीठ न कुटता देखील पापड लाटू शकता,
पण दोन्हीमध्ये रंग, चव आणि टेक्स्चर यामध्ये खूपच फरक असतो. तेव्हा पीठ कुटूनच नेहमी मी उडीद डाळीचे पापड बनवते. तुम्ही अशा पद्धतीने बनवा आणि तुमचा अनुभव मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. बरेच जण उडीद आणि मूग डाळ मिक्स करून त्याचे पापड बनवतात, त्याची चवही छानच लागते, पण त्या मानाने हे जे उडीद डाळीच्या पिठाचे पापड आहेत त्याला तोड नाही. म्हणूनच आज मी आज फक्त उडीद डाळीचेच पापड बनवणार आहे. फक्त उडीद डाळ वापरून जेव्हा आपण पापड बनवतो त्याची चव अप्रतिम लागते, त्याची तोड कशाशीच होऊ शकत नाही. आणि तोही आपण रामबंधूचा जो रेडीमेड मसाला वापरलेला आहे हाच मसाला वापरून तुम्ही एकदा बनवून पहा, तुम्ही लिज्जत पापड देखील विसरून जाल अशा पद्धतीचे हे पापड तयार होतात. आणि दरवर्षी एक किलोचे तरी तुम्ही हे पापड बनवाल याची मला खात्री आहे. अशा पद्धतीचे चविष्ट खुसखुशीत असे पापड तयार होतात. तर हे जे ठेचलेलं पीठ आहे त्यातलं अर्ध पीठ मी बाजूला काढलेलं आहे
आणि उरलेल्या पिठाची अशी लांबट वळकटी करून घ्यायची आणि याचे आपल्याला लाट्या बनवून घ्यायच्या आहेत, म्हणजेच पेढे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे दोऱ्याने कसे पेढे बनवून घ्यायचे ते दाखवते. तर इथे दातामध्ये मी दोरा पकडलेला आहे आणि त्याने अशा पद्धतीने कट करून घेत आहे. तुम्ही हवं तर पायाच्या अंगठ्यामध्ये देखील दोरा बांधून हे कट करून घेऊ शकता. तुम्हाला किती लहान मोठे पापड बनवायचे आहेत त्या अंदाजाने हे पेढे बनवून घ्या. आणि चाकूने कसं कट करायचं ते हे दाखवते. चाकूने व्यवस्थित कट करता येतं, त्याला जरासं तेल लावून घ्यायचं आणि कट करून घ्यायचे. पण हे जरासं अंडा आकाराच्या होतात म्हणून मी दोऱ्याने कट करून घेते. लाट्या बनवून झाल्या की त्याला जरासं तेल लावायचं, म्हणजे त्या एकमेकांना चिकटल्या जाणार नाहीत. आणि नंतर त्या एका हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे, म्हणजे सुकणार नाहीत. नाहीतर हे जर पेढे सुकले तर मग आपल्याला पापड लाटायला येत नाहीत आणि त्यावरती भेगा दिसतात.
म्हणून हवाबंद डब्यामध्ये ठेवायचा आणि लागेल असं घेऊन मग पापड लाटायला घ्यायचा. हे पापड आपण पोळपाटावर तर लाटू शकतोच, पण अशा पद्धतीची ढीच येते पहा. या दोन ढीच आहेत माझ्याकडे आणि त्याला मी अशा पद्धतीने रांगोळीचे स्टिकर लावून घेतलेले आहेत. त्यामुळे मग त्याला पापड चिकटले जात नाही, कोणतेही आपण पापड यावरती लाटू शकतो. जरासं तेलाचा हात आपल्याला ढीचला, पोळपाटाला आणि लाटण्यालाही लावून घ्यायचा, म्हणजे पापडाचं पीठ त्याला चिकटलं जाणार नाही. आपण हा पापड तेल लावून न लाटता पीठ लावून लाटणार आहे. तर सुरुवातीला जो छोटा पेढा आहे तो पिठामध्ये घोळवून घ्या आणि मग लाटायला घ्या. अर्धवट पापड लाटून झाल्यानंतर परत जरासं पीठ लावायचं आणि पापड मोठा करून घ्यायचा. फक्त दोनच वेळा पीठ वापरा. खूप जास्त पीठ जर वापरलं गेलं तरी देखील पापड लवकर खराब होतात आणि त्याला काळे किडे लागतात किंवा आळीजाळी लागू शकते. म्हणून कमीत कमी पीठ लावून आपल्याला हा पापड लाटून घ्यायचा आहे. आणि तेलाचा वापर जर केला आपण हे पापड लाटण्यासाठी तर काही दिवसातच पापडांना तेलाचा एक वेगळाच वास येतो आणि ते पापड आपले खाण्यासारखे राहत नाहीत आणि वाया जातात. म्हणून शक्यतो हे उडीद डाळीचे पापड ना तेलावर न लाटता पीठ लावून लाटायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता खूप व्यवस्थित असा हा पातळ पापड मी लाटून घेतलेला आहे. हातावर घेतला तर हाताची बोटं दिसत आहेत. अशा पद्धतीने पातळ पापड लाटून घ्या, कारण तो सुकल्यानंतर जरा जाडसर दिसतो. तुम्हाला आता हा पातळ वाटत असला तरी. पटपट पापड लाटले जावेत यासाठी इथे एक ट्रिक सांगते. अशा पद्धतीचं जे पुरी यंत्र येतं ना, त्याने तुम्ही सुरुवातीला अर्धवट पापड असा प्रेस करून घ्या आणि हा प्रेस केलेला पापड पिठामध्ये घोळवून तुम्ही परत हा पापड लाटून घेऊ शकता. त्यामुळे पटपट पापड लाटले जातात. तुम्ही जर एकटेच पापड बनवत असाल तर ही ट्रिक नक्कीच तुमच्या कामी येणार आहे. तर इथे आम्ही पापड लाटत आहे, त्यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की पापड किती व्यवस्थित आणि सहज लाटता येत आहेत. त्यामुळे घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आणि नंतर ठेचून घ्यायचं, तर त्याचे पापड व्यवस्थित बनवता येतात, पटपट लाटता येतात आणि त्यामुळे पापड बनवायचा कंटाळा येत नाही. माझ्या मैत्रिणी इथं मला मदत करण्यासाठी आलेल्या आहेत. तर तसं पाहिलं तर बराच मोठा ग्रुप आहे आमचा मैत्रिणींचा. सगळ्या आल्या असत्या तर अगदी पाच मिनिटामध्येच पापड लाटून तयार झाले असते, पण काही कामानिमित्त सगळे इकडे तिकडे झालेले आहेत. तर आम्ही तिघीजणीच हे पापड लाटत आहे. तुमचाही असा एखादा ग्रुप असेल तर नक्की तुम्ही असे ग्रुपने उन्हाळी वाळवण झालं असे पापड सांडगे बनवू शकता. तर बऱ्याचदा काय होतं, काही उन्हाळी पदार्थ असे असतात की ते आपण एकटे बनवू शकत नाही. म्हणजे जसं कुरडईचा चीक हटायचं झालं किंवा सांडगे एकटीला बनवायला वेळ लागतो पहा, किंवा काही उकड काढायची असेल किंवा म्हणजे खिचे पापड झालं, नाचणीचे पापड झालं, त्याला कुणाच्या तरी मदतीची गरज असते. तेव्हा ग्रुपने जर तुम्ही बनवलं तर त्याचा तुम्हाला शीण येणार नाही आणि घरच्यांनाही अगदी घरगुती असे वाळवणाचे पदार्थ खायला मिळतील आणि आपण वर्षभर ते सणावाराला काही स्पेशल दिवसांसाठी एन्जॉय करू शकतो. आणि पापड सांडगे असे जे कुरडई घरामध्ये तयार असेल तर तोंडी लावण्यासाठी चांगलाच ऑप्शन आहे. तर इथं आम्ही तिघी असल्यामुळे पहा किती पटपट असे पापड लाटले जात आहेत. आणि या एक किलोच्या पिठामध्ये साधारण ऐंशी पापड तयार होतात पहा, असे मध्यम आकाराचे.
त्या अंदाजाने तुम्हाला किती पापड बनवायचे आहेत ते तुम्ही बनवू शकता. आणि हे जे उडीद डाळीचं पीठ आहे एकदा मळलं ना तर ते खूप जास्त वेळ ठेवायचं नाही, एखाद दिवस चालतं, पण जितकं जास्त वेळ तुम्ही ठेवाल तिथं त्याचा रंग बदलू शकतो. म्हणून जेवढं तुम्हाला लाटणं शक्य आहे तेवढंच पीठ शक्यतो मळा. तर एकदा पापड हे लाटून झाले की आपल्याला अशा कॉटनच्या कपड्यावरती पसरून ठेवायचे आहेत. आणि पसरून ठेवले की पहा असे थोड्या वेळाने त्याच्या कडा त्या उचलल्या जातात, म्हणून असे परत पालते करून ठेवायचे म्हणजे ते सरळ होतात. परत थोड्या वेळाने दुसऱ्या बाजूने सुकवून घ्यायचे. असं करत आपल्याला हे पापड म्हणजे घरामध्येच फॅनखाली हे सुकवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते वाकडे तिकडे होत नाहीत किंवा तुटले जात नाहीत. तुम्ही पाहू शकता पापडांना मस्त रंग आलेला आहे. तर अशा पद्धतीने ते एकावर एक ठेवले की परत दुसरे हे लाटलेले पापड आहेत ते मी पसरून ठेवते, म्हणजे हे सुकवून घ्यायचे आहेत. उलटे पालटे करत आणि एकामेकावर ठेवून आपल्याला हे पापड सुकवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते सरळ राहतात आणि त्यामुळे मग आपल्याला जे डब्यामध्ये कुठे स्टोअर ठे-, करून ठेवायचे आहेत तर त्याला कमी जागा लागते. तर आता हे जरासं झाकून ठेवते मी, म्हणजे ते कडक होऊन तुटणार नाहीत. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता इथे, म्हणजे आदल्या दिवशी मी अर्धा दिवस ते सुकवून घेतले तरी दुसऱ्या दिवशी किती हे सरळच पापड राहिलेले आहेत पहा. अगदी लिज्जत पापड वगैरे रेडीमेड पापड कसे असतात ना तसे कमी जागेमध्ये आपण हे साठवून ठेवू शकतो. तर परत एकदा मी हे पसरून ठेवणार आहे आणि एक दहा पंधरा दहा पंधरा मिनिटांनी ते उलटे पालटे करत राहायचं आहे. आणि मध्ये मध्ये अशा पद्धतीने एकावर एक पापड ठेवायचा, म्हणजे त्याच्या कडा उचलल्या जात नाहीत आणि सरळ पापड राहतो. बऱ्याच ठिकाणी म्हणजेच गुजरातमध्ये मी पाहिलं हे उडीद डाळीचे पापड लाटून झाले आणि अर्धवट ओलसर आहेत तोवरच ते डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये वर्षभरासाठी स्टोअर केले जातात. पण आमच्याकडे म्हणजेच महाराष्ट्रामध्ये हे पापड रूम टेम्परेचरला स्टोअर केले जातात, त्यामुळे असं घरात फॅनखाली असे पापड सुकले म्हणजे कडक झाले की ते परत एकदा उन्हामध्ये एक दहा ते पंधरा मिनिट पसरून ते वाळत ठेवले जातात. म्हणजे शक्यतो सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये हे पापड वाळवून घ्या, म्हणजे त्याला आळीजाळी लागणार नाही किंवा ते काळे किडे होतात ते लागणार नाहीत. वर्षभर हे पापड व्यवस्थित टिकतात. तर उलटे पालटे करत हे उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत आणि पंधरा मिनिटापेक्षा जास्त वेळ हे वाळवू नका, नाही तर खूप जास्त कडक झाले तर थोडा हात लागला तरी त्याला तुकडे पडतात. म्हणून एक दहा पंधरा मिनिटच फक्त हे पापड आपल्याला उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. आता हे उन्हामध्ये वाळवून झाल्यानंतर लगेच डब्यामध्ये भरू नका, परत एकदा घरामध्ये फॅनखाली हे पूर्णपैकी थंड करून घेतल्यानंतर मग हवाबंद डब्यामध्ये भरून तुम्ही हे वर्षभरासाठी साठवून ठेवू शकता.
तर पापड तळून दाखवते. तर पापड तळण्यासाठी इथं तेल कडकडीत गरम केलं आणि नंतर मंद गॅस ठेवून मगच आपल्याला पापड तळायचा आहे. कडक तेलामध्ये जर तुम्ही पापड टाकला तर तो पटकन लाल होतो, त्यामुळे मंद गॅसवरतीच आपल्याला पापड तळायचा आहे. तुम्ही पाहू शकता किती सुरेख रंग आलेला आहे. काही सेकंदामध्येच पापड फुललेला आहे, त्याला मस्त असे बबल्स आलेले आहेत. तर पीठ कुटून घेतलेल्याचा हा फायदा असतो पहा, असे छान बुडबुडे येतात आणि त्यामुळे आपला पापड खुसखुशीत होतो आणि तो तोंडात टाकल्याबरोबरच विरघळतो.
तर अजून काही पापड तळून पाहूयात. तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले पापड पटकन फुलले जात आहेत. तुम्ही पाहू शकता प्रत्येक पापड आपला किती छान असा रंग आलेला आहे. आणि एक पापड मी तुम्हाला तोडून दाखवते. मस्त असे खुसखुशीत पापड झालेले आहेत आणि किती कमी तेलकट आहेत पहा. हाताला बिलकुल तेल लागलेलं नाहीये. तर तळलेले पापड तर तुम्ही पाहिलेच. आता एक पापड तुम्हाला मी भाजून दाखवते. भाजूनही उडीद डाळीचा पापड खूप छान लागतो. तर असं गॅसवर ती जसं तुम्ही भाजू शकता तसंच मायक्रोवेव्हला देखील हे पापड भाजून घेऊ शकता. आणि तुम्हाला जर तळलेली टेस्ट हवी असेल तर याला थोडंसं ब्रशने तेल लावलं तर खूप छान असं तळलेल्या पापडासारखी टेस्ट येते मायक्रोवेव्हला जेव्हा तुम्ही पापड भाजून घेता तेव्हा. तर कशी वाटली तुम्हाला हे उडीद डाळीच्या पापडांची रेसिपी? आवडली ना आवडली तर नक्की करून पहा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.